हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाची साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारे, तुझवीन शंभो मज कोण तारे. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास शिवरात्री व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस आषाढ मास मासिक शिवरात्री बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. तेव्हा शिवभक्तांनी शिवरात्री काळात खालील नियमांचे पालन अवश्य करावे. मित्रांनो, शिवरात्री व्रताची नव्याने सुरुवात कोणत्याही मासाच्या शिवरात्रीपासून करता येते. या व्रताचे उद्यापन मात्र किमान चौदा वर्षाच्या व्रताचरणानंतरच करावे लागते किंवा करायचे असते. आता यासाठी विशेष पूजा साहित्य आपल्याला काय लागणार आहे? नैवेद्यासाठी खडीसाखर, गंगाजल, आसन, एका तांब्यात शुद्ध ताजे पाणी, अभिषेक पात्र, पळी भांडे, तामन दोन, सफेद सोवळे, बेलपत्र, भस्म वा विभूती, अखंड अक्षत, सफेद फुले, धूपदीप, कापूर, जानवे जोड, कच्चे दूध, पंचामृत, तांबूल, दही, दक्षिणा पंचामृत मध्ये ती येते मित्रांनो, दक्षिणा व श्रीफळ इत्यादी आपल्याला साधारणपणे लागणार आहे विशेष पूजा साहित्य. सामान्य शैवांच्या देवघरात पंडितामार्फत शिवलिंग विधिवत प्राणप्रतिष्ठित केलेले असेल, यावर रोज रुद्राभिषेक कुटुंब प्रमुखामार्फत होत असेल, शिवलिंगाभोवती नागाचे वेटोळे असेल, समोर शिवाचे वाहन नंदी असेल, शिवलिंगावर सतत जलधारा रात्रंदिवस पडत असेल, असे शिवलिंग आपल्या वास्तूत ईशान्य भागात असावे. सेवा खंडित होता कामा नये अशी धार्मिक मान्य असेल तरच मध्यरात्री निशब्द काळामध्ये सामान्य सेवाने विधिवत अभिषेकयुक्त सेवा प्रत्येक शिवरात्रीला आपल्या घरीच करा. आणि आपण जर वीरशैव लिंगायत समाजाचे असाल आणि शिवाचार्यामार्फत विधिवत मुहूर्त समय दीक्षा घेतलेली असेल तर शिवलिंग व शिवमंत्र त्यांच्याकडून मिळाले असेल तर, आपणाकडून या इष्टलिंगावर रोज रुद्राभिषेक होत असेल तर, गुरुमंत्राचा जप सतत मानसिकरित्या होत असेल तरच मध्यरात्री निशब्द काळात वीरशैवांनी विधिवत अभिषेकयुक्त सेवा प्रत्येक शिवरात्रीला आपल्या घरी संकल्प सोडून करावे. अन्यथा दोघांनी अर्थात सामान्य व वीरशैवांनी जवळचे जागृत शिवमंदिर मध्यरात्री पूजेप्रते आपणास मिळत असेल तर पाहावं.
सामान्य शैवांना मात्र अशौच नियमाचे पालन करावे लागते. अशावेळी त्यांनी माळेविना मानसिक मंत्रजप व ध्यानधारणा मात्र अवश्य करावे. शिवलिंगाचे दर्शन घरी किंवा दारी कुठेही घेऊन वीरशैवांना मात्र पंचसूतकाचा दोष लागत नाही, तरी पण सर्व पूजा कर्मकांड पूर्ण सुचिरभूत होऊनच करायचे असते. शिवरात्र तिथी मंगळवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सूर्योदयापूर्वी चार वाजून चाळीस मिनिटांपासून ते बुधवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिरा दोन वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. शिवलिंग पूजन वेळ रात्री बारा वाजून एकवीस मिनिटांपासून ते एक वाजून नऊ मिनिटांपर्यंत आहे. मित्रांनो, या काळातच आपल्याला पूजा करायची आहे. आजच्या स्थानिक सूर्योदयापासून उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करायचा आहे. उपवास काळात फळे वा दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ सेवन करू नका, अन्यथा आपला उपवास बाटील. मित्रांनो, हे मी वारंवार सांगत असतो. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून दीक्षा गुरु मंत्र वा पंचाक्षरी षडाक्षरी शिव मंत्र वा शिव गायत्री मंत्र जप माळेविना दिवसभर जपत राहा. काम क्रोध करणे व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कामे या दिवशी कटाक्षाने टाळायचे आपल्याला. मित्रांनो, पूजा कुठेही करा, घरी किंवा मंदिरात अंतर्बाह्य शुद्धी करूनच करा. पांढरे सोवळे परिधान करा. शिवलिंग पूजा रुद्राभिषेक युक्त विधिवत संकल्प सोडून करावे. आजच्या पूजासाठीचा संकल्प या ठिकाणी मी देत आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पाती जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे पुनर्वसु नक्षत्रे हर्षण योगे शकुनी करणे शिवरात्री शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वाराशी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार इष्टलिंग पूजा करिष्ये. असा या ठिकाणी हा संकल्प संपतो मित्रांनो. आता जागा शुद्धीसाठी गंगाजलात थोडे पंचगव्य मिसळावे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत देवघरासमोर ती जागा शुद्ध करून घ्यावी. आपण आसन जमिनीची पूजा करावी पृथ्वी मातेची, त्यावर मग आसन टाकावे, आसनाची पूजा, आणि त्यावर मग आपण आसनस्थ व्हावे. मित्रांनो, आपण पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालू शकता. शुद्ध ताजे जलात थोडे गंगाजल रुद्राभिषेक करण्यासाठी देखील टाकू शकता. मित्रांनो, पूजेत लिंगाष्टक म्हणा. रुद्राभिषेक झाल्यानंतर लिंगाष्टक म्हणा. शिवाच्या एकशे आठ नावाचा उच्चार एक एक बेलपत्रासह करा. आरती करा इष्टलिंगाची, कापूर आरती करा. घालीन लोटांगण घ्या. खडी साखरेचा नैवेद्य वा पंचामृत, उर्वरित पंचामृताचा नैवेद्य देखील आपण दाखवू शकता. प्रदक्षिणा घाला, नमस्कार करा, क्षमा प्रार्थना शेवटी घ्या. माळेविना मंत्र जप करा. यानंतर पूजेतील अभिषेक चे तीर्थ व प्रसाद महाप्रसाद मोठ्या आनंदाने पूजा समाप्तीनंतर सेवन करावे. मध्यरात्रीची पूजा कुठेही करण्यास आपण असमर्थ असाल तर रात्रभर केवळ शिवमंत्र जप व ध्यानधारणा करावी. संपूर्ण रात्रभर नाना पद्धतीने शिवगान करा, शिवगुणगान करा, शिवभजन कीर्तन करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र देखील आपण पठन करू शकता. यानंतर थोडी शिवध्यानना देखील करावी. ब्राह्मण व लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना देखील यथाशक्ती अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू आपण दान करू शकता. यानंतर दुसऱ्या दिवशी नित्य देवपूजा कर्मकांडानंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने शिवरात्री व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी, समाधानी व शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा शिवरात्री मासिक शिवरात्री संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतोय. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.